अकोल्यामध्ये काँग्रेसला आता ना चेहरा राहिलाय ना प्रतिष्ठा. निवडणुकीच्या तोंडावर कोणीच उमेदवार नसताना काँग्रेसवर चक्क एका डॉक्टराला उमेदवारी देण्याची वेळ आली आहे. प्रक्षोभक भाषणं आणि बंदुकीची भाषा करणारे अशी तर अभय पाटीलांची ख्याती आहे. कर्जात बुडालेले असतानाही त्यांनी राजकारणात उडी घेतली आहे. काँग्रेसच्या घराणेशाही आणि घाणेरड्या राजकारणामुळे त्यांना अख्ख्या देशानं नाकारलंय. अनेक नेत्यांनी त्यांना रामराम केलाय, पण तरीही त्यांची सत्तेची हाव मिटत नाहीये. त्यांनी आतापर्यंत फक्त आणि फक्त सत्ता उपभोगण्यासाठी पक्ष चालवलाय. अकोल्यात तर काँग्रेसमध्ये आधीच गटतट आहेत. अशात पाटीलांना राजकारण आणि समाजकारणातलं शून्य ज्ञान आहे. त्यामुळे त्यांना पक्षांतर्गतच इतका विरोध आहे की त्यातून ते जनतेच्या कामी कधी येणार हाच खरा प्रश्न आहे. त्यामुळे काँग्रेसचा हा निवडणुकीपुरताच डाव त्यांच्यावरच उलटणार आहे.